तरोडा बुद्रुक मूळ गावात उद्या महादेव मूर्ती प्रतिष्ठापना होत असून आज रोजी खंडोबा मंदिर, बाळूमामा देवस्थान, लक्ष्मीनगर येथे कलश यात्रा व भव्य मिरवणूक आज मंदिर समितीच्या वतीने काढण्यात आली. ही कलश यात्रा जुने खंडोबा मंदिर ते मूळ गावातील हनुमान मंदिरपर्यंत काढण्यात आली. शेकडो भाविकांची उपस्थिती होती.
तालुका जिल्हा नांदेड, जुनेगाव इथे जुना खंडोबा मंदिर, गावामध्ये एक मंदिर आहे ते नवीन. ते जुना खंडोबा मंदिर 150 वर्ष या खंडोबा मंदिराला झालेले आहे. तिथंच खंडोबा मंदिरानंतर बाळूमामाची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती, खंडोबा, बाळूमामा, मारुती हे 2-3 वर्षापासून समजा झालेले आहे. त्यानंतर स्थापन करून त्यानंतर आता सध्या महादेवाची मूर्तीचा आज कलशारोहणाचा कार्यक्रम होता. गावातील मिरवणूक काढून उद्या सकाळी 5 पासून 10 पर्यंत मूर्ती स्थापनेचं आयोजन केलेलं आहे. आमच्या येथील गावातील स्वामी महाराज व गिरगावचे महाराज स्थापनेला आहेत. तिथंच लगेच महाप्रसादा मूर्ती स्थापन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी आमच्या गावकरी मंडळी सर्व उपस्थित राहतात व तसेच प्रतिसाद बी देतात. पुढील सगळ्या गोष्टीला आम्हाला करण्यासाठी सोबत राहतात सगळे सर्वजण. गावकरी मंडळी आलेली आहेत सर्व, मिरवणुकीला बी सर्वजण होते. सर्वांचे मी आभार मानतो.
आज या ठिकाणी तरोडा बुद्रुक मुळगाव या ठिकाणी माधवराव दत्तराव देशमुख कल्याणकर यांनी 150 वर्षापासून जुनं मंदिर असलेलं त्या ठिकाणी त्याची स्थापना केली आणि त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आपले बाळूमामाचे मंदिर आणि मारुती, गणपती सर्व मंदिर स्थापन केलं. आणि आता आज कलशारोहणाचा कार्यक्रम होता. पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. प्रतिसाद पूर्ण गावाने भरपूर दिला आहे आणि जुने मंडळी पण भरपूर साथ आहे. आणि आता उद्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांतर्फे त्यांचे कौतुक केले जात आहे आणि त्यांनी हे जे काही काम केलं ते फार उल्लेखनीय केले आहे आणि गावाला नवीन परंपरा हे करून दिलेली आहे. आपल्या गावात त्यांचा असाच उद्योगार होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.